नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत गौरी गणपतीसाठी स्पेशल अशी पुडाची करंजी, जी आज प्रत्येक स्त्रियांची फराळ करण्यासाठी जी लगबग चालली आहे त्यातीलच एक पदार्थ पुडाची करंजी. अगदी कापसासारखी मऊ आणि खुसखुशीत कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. पहिल्या प्रमाणात मैदा घ्यायचा, त्यामध्ये तुपाचे मोहन घालायचे आणि त्याचा एक घट्ट गोळा बनवून घ्यायचा. त्यानंतर तर आता आपण बनवतोय साठा. तर त्यासाठी काय करायचं, कॉर्नफ्लॉवर पावडरचं पीठ आपल्याला भेटतं किराणा दुकानात, ते घ्यायचं आणि त्यामध्ये साजूक तूप किंवा तेल आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो, ते घालायचं आणि ते मिश्रण पूर्णपणे चांगलं एकजीव करायचं आणि फेटून घ्यायचं. फेटून झाल्यानंतरनं ते पूर्णपणे आपलं साठ्याचं पीठ किंवा ते मिश्रण तयार होतं. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्स बघू शकता, म्हणजेच कोणत्या वस्तूचं किती प्रमाण घ्यायचं, त्यासाठी कसं प्रमाण लागेल यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. तर आता काय करायचं, आपण ते मिश्रण एकजीव झालेलं मिश्रण एका बाउलमध्ये घ्यायचं आणि नंतर हे आहे आपलं सारण, त्याची ही माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते कसं बनवायचं ते. हे पूर्णपणे सारण बनवून झालेलं आहे, जे आपण करंजीत घालायचं आहे. अगदी सुंदर पद्धतीने झालेलं आहे. हे पूर्ण आपल्या तिन्ही वस्तू एकत्र केलेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत त्याची लाटी कशी लाटायची. तर एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची एक लाटी पूर्णपणे छोटीशी अशी लाटून घ्यायची व्हिडिओ दिल्याप्रमाणे. त्यानंतर दुसरी लाटी लाटलेली आहे, तीही लाटी घ्यायची आणि त्या दोन्ही लाट्या सेम सेम करून घ्यायच्या आणि त्या एका लाटेवरती अशी बसेल एवढ्या प्रमाणात घ्यायची आणि ती लाटी ठेवायची. त्यामध्ये आपण जे साठा बनवलेला आहे तो साठा आपण लावायचा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते तो साठा लावू शकतो. पूर्णपणे खालच्या लाटीला तो साठा लावून घ्यायचा. तो साठा आपल्या हातानं लावायचा, पूर्णपणे चांगला एकजीव होईल असा लावून घ्यायचा आणि त्यावरती ती दुसरी लाटी ठेवायची. चांगली ही करून घ्यायची ती लाटी ही. आता ह्या दोन्ही लाट्या एकमेकांना चिटकून ठेवलेल्या आहेत. आता या पूर्णपणे लाटून घ्यायच्या. असं केल्यानंतरनं काय होतं की आपल्या करंजीला पुड्या ह्या चांगल्या सुटतात आणि करंजी अगदी मऊसूत अशी होते. एकाही लाटीचं आपण लाटू शकतो, पण एका लाटीचं लावल्यावर इतक्या करंजीला पुड्या येत नाहीत. जर जास्तीत जास्त पुड्या आणायच्या असतील तर आपण ही ट्रिक वापरून बघा, तुमची ही करंजी अगदी मऊसूत होईल आणि त्याला पूर्णपणे अशा लेअर येतील, जेणेकरून ज्या आपल्याला प्रत्येकाला पाहिजे असतात, पण काही ना काही होतं, कडक तरी येते नाही तरी येतही नाहीत. त्यानंतर ना आपण असं व्हिडिओत बघितल्याप्रमाणे त्याचा पूर्णपणे असा रोल करून घ्यायचा.
पूर्णपणे रोल करून घ्यायचा. रोल करून झाल्यानंतर आपण काय करायचं, अशा लांबवायची लांबवायची जेणेकरून ती अशी पूर्णपणे मऊ होईल आणि थोडीशी लांबवायची म्हणजे तो पूर्ण असा रोल तयार होतो. मग तो रोल तयार झाला की तो आपण चाकूच्या साहाय्याने किंवा आपलं जे उलथणं असतं त्याच्या साहाय्याने आपण कट करून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण आपल्याला पाहिजे एवढ्या प्रमाणात कट करून घ्यायचे. जर मोठी पाहिजे असेल करंजी तर मोठा कट करायचं, पण शक्यतो लहानच करायची जेणेकरून ते बघतानाही व्यवस्थित दिसेल. आपण बघू शकता की आपण पूर्णपणे लाट्या करून घेतल्यात आणि त्यानंतरनं ती मधल्या भागात लाटून घ्यायची. लाटून घेतल्यानंतर त्याला साईडनं दूध लावायचं आणि करंजी अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे भरून घ्यायची. ते पूर्ण अशी दाबून घ्यायची, नाहीतर ती करंजी तळताना फुटली जाते. आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करू शकतो आणि सगळ्या करंज्या अशाच प्रकारे भरून घ्यायच्या. आपण बघू शकता कशा त्याला लेअर पडलेत आणि पूर्णपणे सगळं झालं की त्याच्यानंतरनं आपण तळण्यासाठी तेल ठेवायचा आणि कमी गॅसवरती म्हणजेच मंद आचेवरती त्या पूर्णपणे तळून घ्यायच्या. जास्तही फुल केला तर लाल होतील, जास्तही लाल कलर काढायचा नाही, म्हणजेच तो आपल्याला दिसायलाही व्यवस्थित वाटेल. अशा प्रकारे आपण बघू शकता की करंजीला कशा प्रकारे लेअर पडले. काही माहिती हवी असल्यास आपण डिस्क्रिप्शन बॉक्स बघू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंटही करू शकता. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.